नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सहा ऑक्टोबर, तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये आज रात्रीसुद्धा आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज रात्रीसुद्धा आपल्या जे मराठवाड्यामध्ये आपलं जे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज रात्री हा जो पाऊस आहे आपल्याला फक्त आज मध्यरात्रीपर्यंत राहील. म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, पैठण, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोडा, जळगाव, वाशिम, उमरखेड, नांदेड, हिंगोली आणि या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस भाग बदलत त्या ठिकाणी राहणार आहे. काही भागामध्ये जोरदार राहील तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु हा जो पाऊस आपल्याला जे आहे आपण जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तर हा शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे आज लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. आज रात्री दरम्यान लातूरच्या आसपासचा जो परिसर आहे त्या भागामध्ये सुद्धा जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. हा जो पाऊस आहे आपला आज फक्त मध्यरात्रीपर्यंत राहील आणि मध्यरात्रीपासून जे आहे राज्यातील हवामान पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. तर राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आपला शेतकरी मित्रांनो, उद्यासुद्धा आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान विदर्भातील चंद्रपूर भागामध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल उद्या सकाळी सकाळीच आणि इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील. तर च नागपूरचा भाग, चंद्रपूरच्या भागामध्ये उद्या सकाळी सकाळीच पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे उद्या दुपारनंतर राज्यामध्ये उद्या दुपारपासून म्हणजे उद्या दुपारी तीन वाजल्यापासून ते आपलं जे आहे रात्रीपर्यंत राज्यातील जे आपला मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, बीड जिल्हा, लाग तसे विदर्भातील नागपूर, वर्धा, वाशिम, च चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये आपलं जे उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त राहील, परंतु उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील पावसाचा जोर हा कमी राहील. जास्त करून जे आपला नागपूरच्या परिसरामध्ये आणि चंद्रपूरच्या भागामध्ये पाऊस आपला उद्याच्या दरम्यान जास्त राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये जो पावसाचे वातावरण आहे हे पावसाचे वातावरण अजून किती दिवस आहे असा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडला असेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अजून हा जो पाऊस आहे आपल्याला जे आहे अजून सात तारखेपर्यंत म्हणजे अजून सात तारखेपर्यंत म्हणजे सात ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि आठ तारखेपासून जे आहे राज्यामधील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी होईल आणि नऊ तारखेलासुद्धा आपलं जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पूर्णपणे आपला हवामान कोरडे राहणार आहे. तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जो पाऊस आहे हा परतीचा पाऊस या ठिकाणी निघून गेलेला आहे, निघून जाणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पाऊस कधी येणार? तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा जे आपला चौदा तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये काय पूर्णपणे पाऊस हा निघून जाणार नाही. राज्यामध्ये पुन्हा एकदा चौदा पंधरा तारखेदरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे हा होता हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या भागातील कोणत्या जिल्ह्याचा आणि कुठेला हवामान अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच मुंबईच्या परिसरामध्ये जसे नाशिकच्या भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान पावसाचा जे आहे उघडीप राहणार आहे, त्या भागामध्ये का पाऊस राहणार नाही. हा जो पाऊस आपला जे आहे आज रात्री दरम्यान मराठवाड्यामध्ये आणि थोडाफार खानदेशच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.